नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दुधी भोपळा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कट करून घेतलेला आहे, त्याच्यावरची साल काढून घेऊया. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत. असा मस्त आपल्याला मीठ मिरची लसूणमधला दुधी भोपळा बनवायचा आहे. आता कट करून घेतलेले आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत दुधी भोपळ्याचे. इथे अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. दोन कांदे, टोमॅटो आणि मीठ मिरची लसूणचा खरडा घेतलेला आहे. आता आपण लगेच बनवण्यासाठी घेऊया. असा मस्त आपल्याला दुधी भोपळा बनवायचा आहे. तर इथे अर्धी वाटी तेल टाकून घेतलेलं आहे. आता खरडा आपण त्यामध्ये परतून घेऊया. खरडा बऱ्यापैकी परतत आलेला आहे. त्यात आपण आता हळद टाकून घेऊया आणि धने पावडर टाकून घेऊया, कारण आपल्याला मसाले टाकायचे नाहीत. हिरव्या मिरचीतला दुधी भोपळा बनवत आहोत आपण. आता लगेचच कांदा टाकून देऊया, तो पण चांगला परतून घेऊया. तर लगेचच टोमॅटो टाकून देऊया, ते पण चांगलं परतून घेऊया एक मिनिट. चांगलं परतून झालेलं आहे. आता दुधी भोपळा टाकून घेऊया. लगेचच मूग डाळ टाकून देऊया, भिजत घातलेली मूग डाळ. आपल्या हृदयासाठी दुधी भोपळा एकदम उपयुक्त आहे. दुधी भोपळ्याचे पराठे, खीर आपण करून खाऊ शकतो. तसाही आपण शिजवून खाऊ शकतो. आता चांगलं परतून झालेलं आहे, आपलं सगळं पाणी टाकून झालेलं आहे. तर झाकण ठेवून देऊया. बघा अशा प्रकारे आपला दुधी भोपळा झालेला आहे. डाळ पण शिजली, दुधी भोपळा पण शिजलेला आहे. असं मस्त पाणीदार दुधी भोपळा तयार झालेला आहे.
बघूया पुन्हा एकदा. आता गॅस बंद करून घेऊया. आपला दुधी भोपळा तयार झालेला आहे. बघा किती मस्त झालेला आहे आपला मीठ मिरची लसूणमधला दुधी भोपळा. भोपळा, भात आणि फुलके. कसे वाटले तुम्हाला माझा दुधी भोपळा? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असा मस्त झालेला आहे आपला दुधी भोपळा. आणि विशेष म्हणजे व्हिडिओ बघत राहा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.